नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीवर शिवसैनिकांची अलोट गर्दी. प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघ मंत्रालय मुंबई बत्तीसच्या वतीने पालकमंत्री गिरीश महाजन यांना निवेदन. ई पॉश मशीनचे सर्व्हर डाऊन, रेशन दुकानदारांना मनस्ताप. धुळ्यातील कलाकारांसह दोन ऑगस्टला प्रदर्शित होणार कलियुगाची मुलगी. नागरी सहकारी पतसंस्था धुळेची सर्वसाधारण सभा संपन्न. मध्य प्रदेशातील धारणे येथे गुरुपौर्णिमेनिमित्त दहा हजार भाविकांना महाप्रसादाचे वाटप. Dhule येथील न्यू सिटी हायस्कूल येथे शैक्षणिक वर्षाची पालक शिक्षक संघाची सर्वसाधारण सभा संपन्न. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातील शिवसैनिक मुंबई येथील मातोश्रीवर दाखल झाले होते. यावेळी शिवसैनिक उद्धव ठाकरे यांचा जंगी सत्कार करत त्यांना वाढदिवसाच्या लाखमोलाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांनी मुंबई येथील मातोश्री परिसरात मोठी गर्दी केली होती. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मातोश्रींच्या परिसरात सजावटीसह आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यानिमित्त महाराष्ट्रातील शिवसैनिक उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी निष्ठेने दाखल झाला होता.
तसेच दादर येथील शिवसेना भवनालाही सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली. तसेच परिसरात अनेक शुभेच्छांचे बॅनरही लावण्यात आले होते. यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यात मोफत आरोग्य तपासणी, छत्र्यांचे वाटप, स्वच्छता मोहीम, शासकीय योजनांची माहिती आदी उपक्रम राबविण्यात आले होते. यानंतर आयोजित कार्यक्रमात शिवसैनिकांना उद्धव ठाकरे यांना पुष्पगुच्छ, शॉल, श्रीफळ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. योगेश साबळे, विरार प्रतिनिधी. पालकमंत्री गिरीश महाजन हे Dhule जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी Dhule शहरातील श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय Dhule येथे भेट दिली. यानिमित्त प्रदेशाध्यक्ष गिरीश चौधरी यांनी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांचं निवेदन त्यांना सादर केलं. या निवेदनात म्हटले आहे की शासन निर्णय एकोणावीसशे एक्क्याऐंशी अन्वये सेवानिवृत्त किंवा वैद्यकीयदृष्ट्या शासकीय सेवा देण्यास अपात्र ठरलेल्या वर्ग तीन व वर्ग चार श्रेणी कर्मचाऱ्यांच्या एका पाल्यास विना अट शासकीय सेवेत सामावून घ्यावे. श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून वर्ग चार कर्मचाऱ्यांची भरती झाली नसून ती तात्काळ करण्यात यावी. सर्व वैद्यकीय विभागात मंजूर असलेली वर्ग तीन व वर्ग चार रिक्त पदे सरळ सेवेने त्वरित भरण्यात यावीत. श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय Dhule येथे एकूण सोळा लिफ्टपैकी एक लिफ्ट चालू असून आपत्कालीन रुग्णसेवेसाठी इतर पंधरा लिफ्ट चालू नसल्यामुळे आपत्कालीन रुग्ण शस्त्रक्रियेसाठी, प्रसूतीसाठी ने आण करण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत व त्यामुळे वेळेवर रुग्ण न पोहोचल्यामुळे रुग्ण दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही. उर्वरित पंधरा लिफ्ट तात्काळ चालू करण्यात याव्यात, जेणेकरून कर्मचारी व रुग्णांची गैरसोय होणार नाही. सन दोन हजार पाच नंतर शासकीय सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू करण्यात यावी. कोविड काळात वैद्यकीय शिक्षण व आरोग्य सेवा कर्मचारी अतिसंवेदनशील रुग्णांची सेवा करताना संपर्कात आलेत, त्यामुळे काही कर्मचारी मृत्यू पावलेत. काही कर्मचारी आरोग्याच्या विविध समस्यांनी ग्रस्त आहेत. त्याकरिता वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी सदरील कर्मचाऱ्यांना तीन आगाऊ वेतन वाढ देण्यात यावेत. सद्यस्थितीत देण्यात येत असलेल्या अर्जित रजा तीनशे दिवस रजा रोखीकरण देण्यात येते, त्याऐवजी सहाशे दिवसांची रजा रोखीकरण देण्यात यावे. पाच दिवसांचा आठवडा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांना लागू करण्यात यावा. शासन नियमाप्रमाणे ज्या पदांना दुसरा व चौथा शनिवार सुट्टी लागू आहे त्या सर्व शासन नियमाप्रमाणे पाच दिवसांचा आठवडा लागू करण्यात यावा. आरोग्य विभागातील सर्व रुग्णालये, ग्रामीण रुग्णालये, पथक व इतर सर्व राज्य शासनाचे कार्यालये यांना पाच दिवसांचा आठवडा लागू असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयांना देखील पाच दिवसांचा आठवडा लागू करण्यात यावा. वर्ग तीन कर्मचाऱ्यांचे निवृत्त वय वर्ष अठ्ठावन्न वरून वय वर्ष साठ करण्यात यावे. केंद्रप्रमाणे राज्य शासकीय कर्मचारी यांना वाहतूक भत्ता व वैद्यकीय भत्ता देण्यात यावा. वर्ग चार कर्मचाऱ्यांना सद्यस्थितीत धुलाई भत्ता मात्र पन्नास रुपये देण्यात येत आहे, तरी हा धुलाई भत्ता हा अतिशय तुटपुंज्या स्वरूपाचा असून महागाईच्या दृष्टिकोनातून अतिशय कमी देण्यात येत आहे, तरी सदर धुलाई पाचशे रुपयाने वाढवून देण्यात यावी.
या आणि अशा अनेक प्रकारच्या मागण्यांसंदर्भात हे निवेदन गिरीशजी महाजन साहेब यांना देण्यात आलेलं आहे आणि लवकरात लवकर बैठक लावून या समस्या सोडवण्यात येतील या प्रकारचं ठोस आश्वासन देखील देण्यात आले. यावेळी उपस्थित संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री गिरीशभाऊ चौधरी, राज्य कोषाध्यक्ष चंद्रकांत बदाणे, Dhule जिल्हा उपाध्यक्ष अनिल मराठे, हिरालाल डोंगरे, शरदभाऊ बोरसे, वसंत निकम, दशरथ खोंडे, भगवान खैरनार, भरत खैरनार, कडबादास सूर्यवंशी व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक. Dhule जिल्ह्यातील रेशन दुकानात असलेले शासकीय ई-पॉश मशीन गेल्या आठवड्याभरापासून व्यवस्थित सुरू नाही. परिणामी रेशन दुकानदारांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. वेळोवेळी शासन स्तरावर निवेदन देऊन सुद्धा याकडे शासन गांभीर्याने लक्ष घालताना दिसून येत नाही. शासन आणि रेशन लाभार्थी यांच्यामधला दुवा समजला जाणाऱ्या रेशन दुकानदारांना सध्या ग्राहक शंकेच्या नजरेने पाहत असल्याची व्यथा दुकानदारांनी मांडली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ई-पॉस मशीन बंदच आहे. मशीन कधी सुरू होईल अशी विचारणा ग्राहकांकडून दुकानदाराला केली जात आहे, परंतु त्यावर मशीन बंद असल्याचे एकच उत्तर ग्राहकांना मिळत आहे. याच विषयावर Dhule तालुक्यातील नाहळोद गावातील एका रेशन दुकानदारास ग्राहकाने सकाळी दुकानावरती जाऊन केवायसी करण्यासाठी आग्रह धरला आणि सर्व्हरची समस्या असल्यानेही केवायसी होत नसल्याने दुकानदाराने समजून सांगितले, परंतु शंकेच्या भोवऱ्यात असलेला व दुकानदारासोबत वाद निर्माण झाला आणि वाद इतका विकोपाला पोहोचला. अशा परिस्थितीत गावकऱ्यांच्या मध्यस्थीने भांडण मिटविण्यात आले. बंद असलेले सर्व्हर कधी सुरू होईल असा प्रश्न आजही कायम आहे. रयतेचा आवाज चमू आपल्या खानदेशातील प्रतिभावंत कलाकार, तंत्रज्ञ यांना घेऊन आपल्या Dhule जिल्ह्यात चित्रीकरण केलेल्या कलियुगाची मुलगी हा चित्रपट येत्या दोन ऑगस्ट पासून ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत ज्योती टॉकीज या चित्रपटगृहात दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये प्रदर्शित होणार आहे, अशी माहिती संजय अहिरे यांनी पत्रपरिषदेत दिली. संजय अहिरे प्रोडक्शन तर्फे कलियुगाची मुलगी या सामाजिक चित्रपटाची निर्मिती करण्यात आली. सामाजिक प्रश्नांवर भाष्य करणारा हा चित्रपट समाजातील वाईट चालीरीतींवर भाष्य करतो. या चित्रपटात अनेक कलाकार यांना प्रथमच मोठ्या पडद्यावर संधी मिळालेली असून या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद, गीतकार व निर्माता श्री संजय निंबा अहिरे हे असून चित्रपटाचे दिग्दर्शक भटू हरिभाऊ चौधरी हे आहेत. संकलन किरण ढोले यांनी केलेलं आहे, तर छायांकन विलास मोरे यांचं आहे. संगीत विलास वाघ यांचं असून कला दिग्दर्शक संजय रघुनंदन विस्पुते यांनी केलंय. चित्रपटात संजय अहिरे, योगेश निकम, भावना आखाडे, संजय विस्पुते, कामिनी भोपे, रोहित लोहार, कल्याणी निकम, अक्षय मालुसरे, सुजाता जगताप, पौर्णिमा बडगुजर, पूनम बेडसे, शोभना बागुल, श्याम शर्मा, दिलीप जैन, वाल्मिक सोनार, रश्मी बैसाणे, भटू चौधरी, कार्तिक चौधरी, कैलासवासी Laxmikant Ahirrao, Mangala More, Kunal Shinde, P R Joshi sir, Jitendra Wani, Rishikesh Sonawane, Om Kasar इत्यादी कलाकारांनी भूमिका केली असून स्थानिक कलाकार यांनी अतिशय मेहनतीने या चित्रपटात काम केलं आहे. धुळेकर रसिकांनी या चित्रपटाचा आस्वाद ज्योती टॉकीजला जाऊन घ्यावा असे आवाहन संपूर्ण कलाकार, तंत्रज्ञ व टीमकडून करण्यात आले आहे.
केली. त्याच्यासोबत हिरोईन आहे आखाडे, संजय विस्पुते म्हणून आमच्याकडचा एक गुणी कलाकार आहे. अशा पद्धतीने अतिशय सुंदर असे चांगले कलाकारांना घेऊन आम्ही या चित्रपटाची निर्मिती केली आहे. एकंदरीत आम्हाला चित्रीकरणाला साधारणतः दीड ते पावणे दोन महिने लागले. त्यानंतर हा चित्रपट पोस्ट प्रोडक्शनला गेला, एडिटिंग, डी आय, त्यानंतर सेन्सॉरला बराच वेळ लागला. सेन्सॉरही होऊन हा चित्रपट आला आहे. आणि आता आमच्या सगळ्या एंटायर टीमची जी काही मेहनत आहे ती आता आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. येत्या दोन ऑगस्ट रोजी ज्योती टॉकीजला दुपारी बारा ते तीन या शोपासून हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. मी धुळेकर तमाम नागरिकांना आव्हान करतो की संपूर्ण परिवारासकट बघण्यासारखा हा चित्रपट आहे. आपल्या आपल्या भागातील कलाकार या चित्रपटात दिसणार आहेत. तर एक सांस्कृतिक चळवळीस बळ मिळावं त्यासाठी केलेला आमचा हा खारीचा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांचा मा आशीर्वाद जर आम्हाला मिळाला तर आम्ही नवनवीन प्रोजेक्ट अजून आपल्यासमोर सादर करू. धुळेकर जनतेला नम्र विनंती आहे की त्यांनी हा चित्रपट आवर्जून थिएटरमध्ये जाऊन बघावा. धन्यवाद.
Dhule शहरातील आग्रा रोडवरील नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा शहरातील गल्ली नंबर दोन येथील कार्यालयात संपन्न झाली. संस्थेचे अध्यक्ष तथा चेअरमन पवन पोद्दार यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक घेण्यात आली होती. Dhule शहरातील आग्रा रोड व्यापारी नागरी सहकारी पतसंस्था कार्यालय श्रीहरी तीस चौऱ्याण्णव गल्ली नंबर दोन येथील कार्यालयात सदर वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. यावेळी सदर सर्वसाधारण सभा ही संस्थेचे अध्यक्ष तथा चेअरमन पवन पोद्दार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी अध्यक्ष तथा chairman Pawan Poddar, vice chairman Jaydeep Subhash Jain, मानद कार्यकारी संचालक मनीष बाबूलाल अग्रवाल, संचालक गोविंद मोहनलाल पोद्दार, मनोज भटुलाल अग्रवाल, किशोर मोतीलाल लोढा, राजेश कमलाकर ब्रह्मे, संचालिका सौ संगीता पवन पोद्दार, सोनल मनोज अग्रवाल, संचालक राजू लक्ष्मण महानोर, नवीन नाना देवरे, सीए तज्ज्ञ संचालक गोवर्धन बी मोदी, सीए तज्ज्ञ संचालक नरेंद्र शिवाजी नेरपगार, मॅनेजर राजेंद्र शंकरराव बारी आदी सर्व संचालक मंडळाच्या उपस्थितीत सदर वार्षिक सभाही पार पडले. तर यावेळेस या सभेत एकूण आठ विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने मागील तीस सात दोन हजार तेवीस रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संपलेल्या वर्षाचा अहवाल व हिशोब पत्रकास मान्यता देणे, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफ्याची वाटणीस मंजुरी देणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठी तयार केलेले अंदाजपत्रक मंजूर करणे व सन दोन हजार तेवीस चोवीसचे अंदाजपत्रकानुसार कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या म वैधानिक लेखापरीक्षकांचा प्राप्त झालेला लेखापरीक्षण अहवाल वाचून त्याची नोंद घेणे, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी सहकारी कायद्यातील तरतुदीस अनुसरून वैधानिक लेखापरीक्षक नेमणूक व त्यांचा मेहनताना ठरविण्याबाबत संचालक अथवा त्याचे नातेवाईक यांना मंजूर केलेल्या कर्जाची माहिती घेणे, माननीय अध्यक्षांच्या परवानगीने आयत्यावेळी येणाऱ्या शिष्यांचा व मुदतीत आलेल्या अर्जावर विचार करणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली.
आज आमच्या इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे मंडळाची आणि संशोधन संस्थेची एक वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली, ज्यामध्ये सदस्य आहेत आणि त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं त्या प्रमाणात ते उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु येत्या काळात या मंडळातर्फे शहरातील जे इतिहासप्रेमी शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी आहेत त्यांच्याकरता अधिकाधिक कार्यक्रम या संस्थेमध्ये आयोजित केले जातील आणि त्यातूनच आपल्या शहरामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाची संस्था आहे याची जाणीव प्रत्येकापर्यंत आपल्याला नक्की पो पोहोचवता येणार आहे. आणि त्यामुळे मी अत्यंत आशावादी आहे की कार्यकारी मंडळातील सर्व सदस्य, आपल्या सभेतील सर्व सदस्य याकरता चांगल्या प्रकारे हातभार लावतीलच आणि त्यामुळे आपल्या संस्थेचं महत्त्व अधिक प्रमाणात सर्व स्तरापर्यंत आपल्याला पोहोचवता येणार आहे. धन्यवाद.
हा. आजची राजवाडे संशोधन मंडळाची चौऱ्याण्णव वार्षिक सर्वसाधारण सभा आमचे गुरु दापके सर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आणि अतिशय अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. संस्थेच्या प्रगतीबाबतचा सर्व सविस्तर अहवाल यावेळेस त्यांना सांगण्यात आला आणि संस्थेचे पुढील कार्य कशा पद्धतीने चालतील त्याच्याबद्दल माहिती देण्यात आली आणि लवकरच संस्थेला राजवाडे संशोधन मंडळाची जागा, राजवाडे संशोधन मंडळाची हक्काची जागा, राजवाड्याची बँकेची जागा ही येत्या दोन चार दिवसात राजवाडे संशोधन मंडळाला मिळणार आहे, याबाबतही माहिती दिली आणि संस्थेच्या प्रकाशनांबद्दल माहिती देऊन लवकरच संशोधन मंडळ मोठ्या प्रमाणावर काम सुरू करीत आहे याबद्दलची माहिती सभासदांना देण्यात आली.
मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र अशा दोन राज्यांच्या सीमेवर असलेले धारणी गावात अशोक भागवत मित्र परिवाराकडून गुरुपौर्णिमेनिमित्त दहा हजार भाविकांना स्नेहभोजन महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा भाविकांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र अशा दोन राज्यांच्या सीमेवर धारणी शहर अगदी वसलेले असून दादाजी धाम म्हणून सुविख्यात असणारं खंडवा शहर देखील अगदी काहीच अंतरावर असून दादाजी धाम खंडवा येथे गुरुपौर्णिमेनिमित्त दरवर्षी यात्रा भरवली जाते. दादाजी धाम येथे नतमस्तक होणारे लाखो भाविक भक्त महाराष्ट्राच्या सीमेवर दाखल होत असतात. दादाजी धाम येथे दाखल होणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मध्यवर्गात ठिकठिकाणी दादाजी धामपर्यंत भक्तांसाठी जेवणाची, चहा पाणी व नाश्त्याची मोफत सुविधा उपलब्ध करून दिली जात असते. त्याच पार्श्वभूमीवर एकवीस जुलै रोजी महाप्रसादाचं आयोजन अशोक भागवत मित्र परिवारातर्फे करण्यात आलं होतं. दरवर्षाप्रमाणे साजरा होणाऱ्या गुरुपौर्णिमेला धारणी येथीलच भाविक स्वर्गीय प्रमोद जोशी यांच्या महाप्रसादासह आदी समाज उपयोगी कार्यक्रमात मोठा पुढाकार असायचा. आता त्यांच्या कार्याचा वारसा त्यांचे सुपुत्र मयूर जोशी हे सांभाळत आहेत.
यावर्षीही अशोक भागवत मित्र परिवारातर्फे आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाच्या कार्यक्रमात मयूर जोशी यांचा तितकाच खारीचा वाटा होता. याप्रसंगी अशोक बाबत मित्र परिवार व्यतिरिक्त सामाजिक कार्यकर्ते ललित जोशी, व्यावसायिक जयप्रकाश नवलाखे, शेतीनिष्ठ कास्तकार दिनेश बनसोड, माजी नगर उपाध्यक्ष सुनील चौथमल, समीर पटेल, शिवा काळमेघ, शैलेश चौकसे, बंटी ठाकरे, चंपालाल राठोड, विजयपाल कडू, महेश गंगवाणी, रामदास जयस्वाल, पंकज मोरे, मंजुताई भागवत, डॉक्टर सुरेंद्र पटेल, अनंतराव जाणे, मीनाताई मोहोड, डॉक्टर अर्चना पटेल, गोपाल मालवीय, सखाराम सावलकर, सुरेंद्र जवरे, संदाणे, संत सरागे, बिपिन कडू आदींनी मोठ्या प्रमाणात अथक परिश्रम या कार्यक्रमासाठी घेतले होते.
Dhule शहरातील Dhule एज्युकेशन सोसायटीच्या Kisanrao Sonoji Karankal new city high school येथे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाची पालक शिक्षक संघाची सर्वसाधारण सभा शाळेचे मुख्याध्यापक हलकरे सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली.
Dhule एज्युकेशन सोसायटीच्या Kisanrao Sonoji Karankal new city high school येथे सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षाची पालक शिक्षक संघाची सर्वसाधारण सभा शाळेचे मुख्याध्यापक माननीय हलकारे सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर शाळेच्या उपमुख्याध्यापिका सौभाग्यवती जे जे जोशी, पर्यवेक्षक श्रीमती एस डी कुलकर्णी व एस व्ही भामरे, पालक शिक्षक संघाचे माजी सचिव पी एस साळुंखे व पालक शिक्षक संघाचे माजी खजिनदार ए के वानखेडे सर व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम पी एस साळुंखे यांनी मागील वर्षाच्या पालक शिक्षक संघाचा अहवाल सादर केला, तर ए के वानखेडे यांनी पालक शिक्षक संघाचा मागील वर्षाचा जमा खर्च हिशोब सादर केला. यानंतर शाळेच्या उपमुख्याध्यापिका जे जे जोशी मॅडम यांनी शालेय शिस्त या विषयावर मार्गदर्शन केले, तर ए व्ही पाटील सर यांनी विविध शिष्यवृत्ती परीक्षाबाबत पालकांना माहिती दिली. यानंतर एस के चौधरी यांनी नूतन शैक्षणिक वर्षाची कार्यकारिणी निवड उपस्थित पालकांपैकी काही प्रतिनिधींनी आपले मनोगत व्यक्त केले, काही महत्त्वपूर्ण सूचना मांडल्यात. चालू शैक्षणिक वर्षासाठी उपाध्यक्ष म्हणून रत्नाकर दत्तात्रय पाटील यांची निवड झाली, तर पालक शिक्षक संघाचे सहसचिव म्हणून सौ वासंती नितीन दीक्षित यांची निवड झाली, तर पालक शिक्षक संघाचे सचिव म्हणून सौ एस व्ही डोंगरे, खजिनदार म्हणून सौ एस एस जोशी यांची निवड करण्यात आली. यानंतर सभेचा अध्यक्षीय समारोप शाळेचे मुख्याध्यापक माननीय Shri V N Halkare sir यांनी केला. उपस्थितांचे आभार सौभाग्यवती व्ही पी सुळे यांनी मानले. सभेचे सूत्रसंचालन सौ एस एस जोशी यांनी केले.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त मातोश्रीवर शिवसैनिकांची अलोट गर्दी. प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघ मंत्रालय मुंबई बत्तीसच्या वतीने पालकमंत्री गिरीश महाजन यांना निवेदन. ई पॉश मशीनचे सर्व्हर डाऊन, रेशन दुकानदारांना मनस्ताप.
धुळ्यातील कलाकारांसह दोन ऑगस्टला प्रदर्शित होणार कलियुगाची मुलगी. नागरी सहकारी पतसंस्था धुळेची सर्वसाधारण सभा संपन्न. मध्य प्रदेशातील धारणे येथे गुरुपौर्णिमेनिमित्त दहा हजार भाविकांना महाप्रसादाचे वाटप. Dhule येथील न्यू सिटी हायस्कूल येथे शैक्षणिक वर्षाची पालक शिक्षक संघाची सर्वसाधारण सभा संपन्न. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.